वाढदिवस म्हणजे केक, फुगे आणि गिफ्ट्स असे बरेच काही, पण MIMचे खासदार इम्तियाज जलील यांचा वाढदिवस सोलापुरात एका भन्नाट स्टाईलने साजरा करण्यात आला. सोलापूरचे MIMचे जिल्हाध्यक्ष शौकत पठाण यांनी जाहीर केले, जर तुमचे नाव इम्तियाज असेल तर मग या पेट्रोल पंपावर आणि पाचशे रुपयांचे पेट्रोल मोफत घ्या. इतकंच नाही तर रक्षाबंधनाच्या निमित्ताने पन्नास लाडक्या बहिणींनाही दिला पाचशे रुपयांचा पेट्रोल फ्री. या अनोख्या भेटीने शहरात गप्पांचा माहोल रंगला आहे. वाढदिवस साजरा करण्याची ही स्टाईल अनेकांना वाह काय आयडिया आहे असे म्हणायला लावत आहे.
माजी खासदार इम्तियाज जलील साहेब यांच्या वाढदिवसाच्या औचित्य साधून आमचे मित्र शौकत पठाणनी या ठिकाणी अशी अतिशय चांगला उपक्रम राबवलेत की आज रक्षाबंधन आहे. रक्षाबंधन दिवशी आज पन्नास महिलांना पाचशे रुपयाचा पेट्रोल मोफत, अजून ज्याचं नाव इम्तियाज आहे तसे शंभर इम्तियाज लोकांना पेट्रोल पाचशे रुपये फ्री द्यायला मी त्यांचा शौकत पठाणचा मनापासून अभिनंदन करतो. कारण हा उपक्रम आता बघतो आपण, अनेक लोक करोडो रुपये लाखो रुपये खर्च करतात त्या वाढदिवसाला, पण हे जे आहे आपला वाढदिवस, आपल्या नेत्याचा वाढदिवस, एका आपल्या नेत्याच्या वाढदिवसामुळे कुणाचा तर फायदा व्हावा, कुणाला तर उपयोग पडावा ह्या उद्देश धरून तिने आज जे कार्यक्रम केलं, खरंच मनापासून मी त्यांना शुभेच्छा देतो. असंच कार्य करत राहा, कारण शेवटी आपण लोकांसाठी जगतो, लोकांसाठी काय तर करावं म्हणून एक औचित्य साधून हे कार्यक्रम केले, त्यातून त्यांना त्यांचा मनापासून अभिनंदन.
आमचे नेते माजी खासदार आणि महाराष्ट्र प्रदेशचे अध्यक्ष इम्तियाज जलील साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त अनोखा उपक्रम आम्ही राबवण्यात येत आहे, ज्याचं नाव इम्तियाज आहे. अशी काही लिमिट नाही, काही नाही. जेवढे इम्तियाज नावाचे लोक येतील शहर जिल्ह्यातून त्यांना सर्वांना पाच लिटर मोफत पेट्रोल देण्यात येत आहे. तसेच गरजूंना पाचशे रुपयाचे औषध मोफत, आणि आजच्या दिवशी आम्ही गरीब शंभर लोकांना पाच पाच पत्रे मोफत देत आहेत. आरोग्य शिबिर, हिजामा कॅम्प, रक्तदान शिबिर असे अनेक कार्यक्रम रो- राबवत आहे मी आज. आज या कार्यक्रमाचे प्रमुख एक सोलापूर शहरात नामवंत आणि आरोग्याची जाण ठेवणारे, गोरगरिबाची जाण ठेवणारे एक समाजसेवक बाबा मिस्त्री यांच्या हस्ते मी खास करून उद्घाटन केलेलं आहे आणि त्यांच्या हस्ते मी पेट्रोल वाटप करत आहे.